शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण नवीन टेक्नॉलॉजीमध्ये आपण असं एक मशीन, मळणी मशीन आणलेलं आहे की त्याची क्वालिटी भारतात नव्हे तर भारताच्या बाहेर बी सगळ्यात नंबर 1 चालणारं, सगळ्या पिकांसाठी मशीन चालणारं आपलं मालवा म्हणून आहे, मल्टीक्रॉपमध्ये चॅम्पियन म्हणून मॉडेल आहे. तर आमचे मित्र मोरे साहेब यांनी मशीन ऑनलाईन बघून आपल्याकडं मशीन बुकिंग केलेलं आहे. त्यांच्याकडून आपण थोडक्यात त्याच्याबद्दल माहिती आणि त्यांनी कशी प्रोसेस करून आपल्याकडं मशीन बुकिंग केलेलं आणि केव्हा मशीन बुकिंग केलेलं आणि त्यांना मशीन आपण केव्हा दिलं आणि आपण पूर्णपणे मशीनची तर माहितीच पूर्ण घेणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला मशीनची माहिती, मोरे साहेबांना मी मशीनची माहिती देणार आहे आणि शेतकरी मित्र जो व्हिडिओ बघतात त्यांना बी आपण माहिती देणार आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर मोरे साहेब, तुम्ही मशीन खरेदी केलं, कसं पद्धतीनं आणि कसं बुकिंग केलं आणि ऑनलाईन कुठलं मशीन बघितलं?
आता पूर्वी
तुमचं नाव संपूर्ण सांगा, गाव सांगा. तर शेतकरी मित्र आपले व्हिडिओ बघत असतात की तुमच्या ह्या चांगल्या गोष्टीमुळं एखादं जर कोणत्या कंपनीचं मशीन घेणार असेल तर चांगल्या क्वालिटीचं शेतकरी मित्रांना मशीन मिळावं ही अपेक्षा प्रत्येक जणाला असावी. हा,
माझं नाव तानाजी शिवाजी मोरे.
हा हा
हे भोर तालुक्यातला
हा
पोस्ट किकी, मुक्काम मोरवाडी, पोस्ट किकी, तालुका भोर, तर या ठिकाणी राहणारा माणूस आहे.
हा
तर शेतकरी आहे. तर मी पूर्वी एक मालवा मशीन मी वापरलेली आहे, मालवा कंपनीची.
हा. हा हा हा
तर तिचा रिझल्ट एक नंबर मला मिळालेला होता.
हा
आणि त्याच्यानंतर मी अनेक मशनी बदलल्या, पूर्व हिंदुस्थान किंवा वर्धमान प्रकारचे माझ्याकडे आत्ता चालूला सुद्धा आहेत.
हा. हा हा, हा.
ती एक दिली आहे, एक आहे अजून.
हा. हा
परंतु हे नवीन मॉडेल निघाल्यामुळं मालवाचं, आता बाकीच्याही कंपन्या निघाल्यात, परंतु मी पूर्वी एक वापरलेला यातला असल्यामुळं ह्या मशीनना मी जास्तीत जास्त म्हणजे व्हिडिओ पाहिल्यामुळं यूट्यूबला, त्याच्यामुळं मी बुकिंग केले की पूर्वीच्या चालण्याच्या ह्याच्यावरून थोडंसं की कंपनी ही थोडीशी एक नंबर चालणारी आहे एक माझ्या अंदाज.
हा. हा हा हा. हा माहितीनुसार.
हा,
तर शेतकरी मित्रांनो, मोरे साहेबांनी भरपूर कंपन्या मशीनच्या बघितलेल्या आहेत आणि ह्याची फॅसिलिटी किंवा अपडेट मॉडेल असं आपलं मालवाचं चॅम्पियन म्हणून मॉडेल आहे. त्याची आपण पूर्णपणे टायरची साईज, मल्टीक्रॉप, गिअरबॉक्स कोणते आहेत, साईड टोकरे आहे किंवा बॅक टोकरे आहे, याला कटर किती आहेत, याला फॅन किती आहेत, याला बिरिंग साईज किती आहेत, बेल्ट कोणत्या कंपनीचा आहे, तर आपण सर्वच बघणार आहे. तर मोरे साहेबांनी एक महिन्यापूर्वी मशीन पूर्णपणे अगोदर बुकिंग केलेलं की मशीनचं एवढं वेटिंग आहे, तर वेटिंग असल्यामुळं ह्यांना मशीन टायमिंगला देता आलं नाही. त्यांना आपण टायमिंगला म्हणजे ज्या गोष्टी ठरलेल्या आहेत त्यांना सांगितलेलं 20 तारखेला आपण मशीनची गाडी कंपनीतनं निघणार आहे. 24, 25, 26 तारखेच्या आसपास मशीनची गाडी पोचल. ह्यांनी त्यांना आपण मशीनची डिलिव्हरी दिलेली आहे. त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि मोरे साहेब, तुम्हाला काय आणि सांगायचं आहे का काय?
नाही, बाकी काय नाही.
हां
आता म्हणजे आपण कसं की आता हे टोकरी मॉडेल आहे, आपला थोडासा त्रास कमी व्हावा या दृष्टीने आपण हे खरेदी केलेले आहे.
हां हां हां,
आता प्रकाश सुद्धा क्वालिटीची ती सुद्धा, आणि हे सुद्धा आता उद्या चालवलेल्या नंतर आपण परत काय ते परत काय करू.
बरोबर. हा, आपण व्हिडिओ तिथं करणारच आहे. तर आपण एक दोन दिवसांनी लाईव्ह व्हिडिओ तर टाकणारच आहे. तर मोरे साहेबांना मशीनची पूर्णपणे माहिती तर आपण देणार आहे. तर मोरे साहेब, तर ह्याला आपण इलिव्हेटर दिलेला आहे, रिव्हर्स इलिव्हेटर म्हणतो ह्याला. ज्यावेळेस तुमचा कचरा येणार असतो, बाकीच्या कंपनीमध्ये गोल पाईपमध्ये दिलेला असतो, तर आपल्या कंपनीने याला चौकोनी बॉक्स दिलेला आहे मोरे साहेब.
हो.
याला बेलचं म्हणजे याला रबर दिलेलं आहे, त्यामुळं तुमचं धान्य म्हणजे पाठीमागं कचरा डायरेक्ट टोकरीत जाऊ शकतो. आणि ह्याला फॅन बघायचं गेलं तर ह्याला कंपनीनं 5 फॅनमध्ये मशीन आपलं दिलेलं आहे. 5 फॅन, 1 2 3 4 आणि पलीकडच्या साईडला 5 फॅन, म्हणजे 5 फॅनमध्ये दिलेलं आहे. ह्याला पूर्णपणे बेल्ट आपण बघितलं जर गेलं तर चांगल्या कंपनीचं बेल्ट आपल्या म्हणजे लोड आला तर बेल्ट चांगल्या कंपनीचा ISO mark दिलेला आहे. त्याला फ्लॅव्हिल दिलेला आहे, हेवी ड्युटी दिलेला आहे. तर मोरे साहेब, ह्याला बी आपण सिस्टीम दिलेला आहे कंपनीनं. तुमच्या ट्रॅक्टरच्या RPMवर ह्याला डबल स्पीड दिलेला आहे. तुमचं फॅनचं स्पीड कमी जास्त करू शकता पूर्णपणे. आणि मशीनचं वजन बघायला गेलं तर मोरे साहेब 3200 किलो वजन आहे याचं, पूर्णपणे 3200 किलो वजन आहे याचं. आणि 3200 किलो असल्यामुळं मशीन व्हायब्रेशन मारणार नाही. PT shaft heavy duty दिलेला आहे. याची चेस बघायला गेलं तर मोल्डिंग टाईपमध्ये दिलेलं आहे, त्यामुळं तुटायचं काही शंका कुठल्या गोष्टीचं नाही. तर ह्याला कंपनीनं 1 2 3 4 5 6 7 7 प्रकारच्या रोटरवरती बिरिंग दिलेले आहेत. रोटरवर बिरिंग द्यायचा फायदा का की पूर्णपणे तुमची चाळण पॅक होत नाही, त्यामुळं त्याला बिरिंग दिलेलं आहे. हे मशीन तुमचं भुईमुंग, भात, सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा, उडीद, ओलं किती बी असून ते भिजवून टाका, ओपन चॅलेंज आहे की भिजवून तुम्ही टाकले तरी मशीन मळणार, कारण मशीनचा ड्रम साईज पूर्णपणे 65 ते 70 इंचापर्यंत ड्रम साईज याची येते आणि पूर्णपणे चक्कर प्लेटमध्ये दिलेलं आहे. म्हणजे एकदम असं पत्रा हलका बिलका नाही. आणि ह्याला बघायला गेलं तर आतमध्ये स्टड सिस्टीम दिलेलं आहे, तुमचं धान्य बाहेर उडू नये म्हणून. ते प्लेटा काढल्यामुळे साहेब तुमचं धान्य उडवायचं बी बाहेर पूर्णपणे कमी होणार आहे. पर आणि त्याला टायर आपल्या काय होतं की आपल्या भागात पावसाचं वातावरण असतं, त्यासाठी कंपनीनं मशीन खाली राहू नये म्हणून ह्याला टायर दिलेलं आहे, ट्रॅक्टरच्या नक्षीचं टायर दिलेलं आहे पूर्णपणे. आणि ह्याची बी टायर साईज बघाय गेली 12 5 80चा टायर दिलाय, 12 5 16.
5 आहे प्लस 80 16.
हा, त्या अशा पद्धतीनं ह्याला टायर बी दिलेला आहे, एकदम हेवी ड्युटी. आतमध्ये बघायला गेलं तर पूर्णपणे घेअर बॉक्स आतमध्ये दिलेला आहे, पूर्णपणे PTO जो पूर्ण PTO येणार आहे तो बी हेवी ड्युटी दिलेला आहे. आणि ह्याला पूर्णपणे या मोरे साहेब मागे या. आणि याला बघायला गेलं तर तुमची टोकरी बी एकदम एकदम, जर तुमचा आता इथं पत्रा दिलेला आहे, तुमचं तिकडून धान्य रिटर्न येणार आहे, तर इकडं ज्यावेळेस आपण टाकणारं मटेरियल इथनंच आतमध्ये जावं त्यासाठी त्याला सिस्टीम दिलेलं आहे पूर्णपणे. इथं लिव्हर दिलेला आहे पूर्णपणे, तुमचा रिव्हर्स फॉरवर्डचा रिव्हर, दोन गिअर बॉक्सचं पूर्णपणे मशीन आहे. हो का, इथं लिव्हर आहे तुमचा, आता लॉक केलेला असं. आणि ह्याला चेन दिलेला आहे शेतकरी मित्रांनो, चेन दिल्यामुळे ह्याला बेल्टचा मेंटेनन्स अजिबात नाही आणि ह्याला चेन दिल्यामुळं एकदम पाठीमागचं टोकरी स्लिप होणार नाही एवढी कंपनीनं काळजी घेतलेली आहे. आणि ह्याला एक इथं एक गिअर बॉक्स दिलेला आहे, इथं गिअर बॉक्स असल्यामुळं ह्याला रिव्हर्स गिअर बॉक्स आपण म्हणू शकतो. ज्यावेळेस तुमचं धान्य म्हणजे ज्यावेळेस मळत असताना जर टोकरीत जास्त मटेरियल जायला लागलं तर रिव्हर्स मटेरियल आपण काढू शकतो, त्यासाठी याला इथं गिअर बॉक्स दिलेला आहे पूर्णपणे. आणि पूर्णपणे इथं बी तुम्हाला आता दुसऱ्या कंपनीच्या आणि आपल्या मॉडेलला तुमचे पाठीमागे बॅक टोकरी बी आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ज्वारी, बाजरी, गहू किंवा छोटं धान्य मळत असताना ह्याला इथनी एक प्लेट ही दोन नटातनं काढायची आणि ही सुपडी खाली घेतली, तुमचं जर भातान जर तुटत असलं तर त्याला तिथनंच तुम्ही डायरेक्ट टाकू शकता. म्हणजे ह्याला कंपनीने दुसऱ्या सिस्टीम दिलं. जर बाबा सोयाबीनला चालवायचं तर मागणं चालवा, तुमचं जर भाताला जर आपण रेग्युलर जी पॅडीचं मशीन आहे डायरेक्ट तिथनं टाका, भातान तुटणार नाही. ह्याला डबल सिस्टीम दिलेलं आहे आपण, छोटं धान्य टोकरीतनं वर जात नसलं तर त्याला तिथं ती कंपनीनं सिस्टीम दिलेली आहे. आणि ह्याला बघायचं झालं तर चाळणी सर्व प्रकारच्या मोरे साहेबांना आपण पूर्णपणे दिलेल्या आहेत आणि पॅक केलेल्या आहेत चाळणी सगळ्या. ह्याला कचरा पेटी बी दिलेली आहे कंपनीनं, कचरा पेटी बी सगळे काढताना बी सोपी नट बोल्टात कचरा पेटी नाही सगळी पूर्णपणे. आणि ह्याला पूर्णपणे एअर सिस्टीमचं सगळं दिलेलं आहे, लिव्हर दिलेलं आहे ह्याला पूर्णपणे. तेवढं मशीननं कंपनीनं एकदम हेवी ड्युटी मशीन दिलेलं आहे पूर्णपणे. ह्याला एलिव्हेटर दिलेलं आहे. एलिव्हेटर देताना बी भरपूर काळजी कंपनीनं घेतलेली आहे की ह्याला पाठीमागच्या साईडला कंपनीला स्प्रिंग दिलेला आहे. मोरे साहेब बघा, पूर्णपणे स्प्रिंग दिलेलं आहे, म्हणजे सोपं सगळ्या गोष्टींना. त्यामुळं मशीन हेवी ड्युटी सगळ्यात क्वालिटीच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर कंपनीनं पूर्णपणे लक्ष दिलेलं आहे. आणि ह्याला बी ज्यावेळेस तुम्ही हायवेने किंवा रस्त्याने जाताना की त्याला बी तुमचं पूर्ण उजेडात बी मशीन दिसावं, त्यासाठी ह्याला स्टिकर बिकर ISO certificate company आहे. आणि हे मात्र मशीन मोरे साहेबांना आपण कुबोटा 4501 ह्या मॉडेलला मशीन दिलेलं आहे. ह्याचा लाईव्ह डेमो आपण या 2 ते 3 दिवसात मोरे साहेब तुम्हाला आम्ही तिथं येऊन आम्ही सगळं सर्व प्रकारची माहिती देऊन एकदा आणि एकदा मळून दाखवणार. आपल्याकडे विश्वास असा असतो की मशीन विकणं काम नाही, मशीनची सर्व्हिस किंवा छोट्या छोट्या गोष्टीवर आपण पूर्णपणे लक्ष ठेवतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. आणि मोरे साहेबांचा नंबर जर कोणाला जर माहिती पाहिजे असलं तर मोरे साहेब पूर्णपणे मशीनची माहिती तर तुम्हाला शेतकरी मित्रांना देणारच. मोरे साहेब, तुमचा शेतकरी मित्रांना मोबाईल नंबर मोठ्याने वाईज थोडासा सांगा की जर कोणाला खरेदी करायचं असलं तर मशीनबद्दल तुम्हाला माहिती विचारू शकतात.
आपला मोबाईल नंबर 9881142996.
9881
142996.
142996 हे मोरे साहेबांचा नंबर आहे. तर एनी टाईम मोरे साहेबांना पूर्णपणे मशीनची माहिती आहे, मशीन कसं चालतंय त्यासाठी तुम्ही मोबाईलवर संपर्क करून माहिती तर घेऊ शकता. तर असंच भेटूया आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मोरे साहेब, मशीन खरेदी केल्याबद्दल तुमचं.